Shree chakradhar swami charnakit तीर्थस्थान हरताळे. भाविक भक्ता खूप मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी खूप लांबून आलेले आहेत. पाहू शकता. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दर्शनानंतर भाविक भक्त जेवण करीत आहेत. काही जण दर्शनासाठी रांगेत उभे पण आहेत. पाहू शकता तुम्ही सर्वजण. श्री चक्रधर स्वामी मंदिर, श्री क्षेत्र हरताळा पाहू शकता. मंदिरात खूप गर्दी नाही आहे, पण लाईट नसल्या कारणाने दिसत नाही. स्वामीचे दर्शन तुम्हाला लवकरच होईल.
आणि मी प्रेमला बी बोलली, तुम्ही बोला, हे लोकच चिडचिड करतात, मी काय सांगू लागत नाही.
बोल बोललो मी.
तर मी म्हणल्यावर तर आली ती आणि यांनी म्हणलं तर ती थांबल की नाही, मग जाऊ द्या, काही नाही.
पाहू शकता,
माझ्यामुळे नाही ती, कारण की मग
हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी त्याच थोडी वेळ दूर श्रावण बाळाला बाण मारलेला आहे रा राजा दशरथने. ज्यावेळेस श्रावण बाळ आपल्या माता पित्याला कावडीमध्ये घेऊन येत होता त्यावेळेस.
काम हे आहे. आता तुम्ही गेले घरी पोहोचत नाही. मी त्याच्या गावापासून नाही सकाळी आठच्या गाडीमध्ये पोहोचलो
तुम्हाला लीळा पण दाखवतो.
काय झालं बाबा?
चांगदेव हरताळ येथील दुसरे स्थान. तुम्ही दर्शन घेऊ शकता. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. तर यानंतर तुम्हाला मी ते स्थळ दाखवतो ज्या ठिकाणी श्रावण बाळाला बाण मारला आहे.
होती कामाख्या कामाख्या आणि त्यांचं तळण काढताना बोट जळलं होतं, स्वामी तोंडात बोट घालून त्यांची वेदना कमी केली. तसं झालं, वेदना कमी झाली माझी.
हं.
दादा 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 इकडे तुम्ही, इकडे इम्पॉर्टंट व्हिडिओ नाही, तुमचं प्राण महत्वाचे आहे. मला चटका लागला.
पाहिलं मी मला
नाही नाही नाही, दिले ते घातकच काम झालं. भडका मारते ते माहिती आहे का? हे बघा कसं केलं त्यांनी मागे भडका मारून. इतकं पेटवायला पाहिजे ते.
सर्वजण वाट टाकले ना मध्ये.
हा, प्रत्येकाला वाटते बा श्रद्धास्थान आहे, प्रत्येकाला असं वाटते की बा आमचं मनसं व्हायला पाहिजे देवाला.
नाही ठेवलं बा तरी जमते ना एक साईड.
चक्रपाणी बाबा पंजाबी.
पप्पाचा.
हो.
भाऊ, लिळ्या कुठं लावलेली आहे?
असं आहे का? डन.